नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MGacademyमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, जिल्ह्यांची वैशिष्ट्ये. पोलीस भरती असो किंवा TET असो किंवा MPSC असो, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला हा प्रश्न, यावर हमखास प्रश्न विचारलेच असतात आणि म्हणून हे प्रश्न जे आहेत ते तुमचे पाठच पाहिजेत. तर चला तर मग आपण बघूया. भारताचे प्रवेशद्वार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? मुंबई. भारताची आर्थिक राजधानी मुंबई. महाराष्ट्रातील घनदाट लोकवस्तींचा जिल्हा मुंबई शहर. इथे लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर. महाराष्ट्रातील तांदळाचे कोठार रायगड. महाराष्ट्रातील मिठागरांचा जिल्हा रायगड. मुंबईची परसबाग नाशिक. महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा रत्नागिरी. मुंबईचा गवळीवाडा नाशिक. द्राक्षांचा जिल्हा नाशिक. आदिवासींचा जिल्हा नंदुरबार. महाराष्ट्रातील कापसांचे शेत जळगाव. महाराष्ट्रातील कापसांचा जिल्हा यवतमाळ. संत्र्यांचा जिल्हा नागपूर. महाराष्ट्रातील कापसांची बाजारपेठ अमरावती. जंगलांचा जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्रातील केळीच्या बागा जळगाव. साखर कारखान्यांचा जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार सोलापूर. महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा कोल्हापूर. कुस्तीगिरींचा जिल्हा कोल्हापूर आणि लेण्यांचा जिल्हा औरंगाबाद. इथे आपण छत्रपती संभाजीनगर हे तुम्हाला ऑप्शन येईल इथे, लेण्यांचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.